ह्या तुझ्या कॅरेक्टर बद्दल कॅरेक्टर बद्दल फार नाही सांगू शकणार कारण जसं इंट्रोडक्शन केलं त्यात कळलंच असेल की खलनायक आहे नेगेटिव्ह पात्र आहे त्यामुळे त्याचे ट्विस्ट आणि जे काय असतील ते मालिका जशी सुरू होईल तसे दिसतीलच त्यामुळे त्याबद्दल फार बोलू नाही शकणार पण हे करायला डेफिनेटली मजा येते म्हणजे मी कधीच या आधी खलनायक साकारला नव्हता <laughs> आणि ती संधी मला स्टार प्रवाहाने दिली त्याबद्दल खरंच खूप आभारी आहे पण खरं सांगायचं तर म्हणजे स्टार प्रवाहावर आत्ता पुन्हा या भूमिकेत त्यांना असं वाटतंय की जर एक वर्ष सवा वर्ष घरापासनं लांब होतो आणि सगळं फिरून इथे तिथे जाऊन पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय आणि म्हणजे ज्या घरात आपणही लहानाचे मोठे झालो आहे आणि मग मोठे झाल्यावर जरा उच्च शिक्षणासाठी बाहेर गेलो फार किती शिकलो आहे मला माहीत नाही सर कदाचित नापास झालो असेल बाहेर पण तरीही तुम्ही मला या घरात पुन्हा घेतलं पुन्हा बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अर्थात टेलटेल मीडिया महेश सर जितू सर सगळ्यांचेच खूप आभार आणि सोबत खूप छान टीम मिळाली आहे त्यामुळे माझे ते शर्वरीला मी आधीपासून ओळखतो पण कधी काम केलं नव्हतं सोबत ती संधी मिळाली अभिजित आणि मी खूप पूर्वी एक काम केलं आहे त्याबद्दल न बोललेलं बरं पण पण त्यावेळी जर झालं तसं आत्ता डेफिनेटली होणार नाही याची मला खात्री आहे कारण आमच्या पाठीशी भक्कम निर्माते एक खूप चांगली टॉपची नंबर वन वाहिनी आहे आणि अर्थातच रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम आहे त्यामुळे खूप एक्सायटेड आहे बघूया कसं होत काय होत आहे या बात आहे आणि आता नक्कीच मला जसं वाटतंय की आधी तू खूप पॉझिटिव्ह वाईब्स दिले आहेत तर जर आता निगेटिव्ह वाईब्स बघायला आम्हाला यु you नो know, आवडणार आहेत तू तु, तु, तुझे म्हणजे तसे तु तू पॉझिटिव्ह वाईब्स कळत नाही आधीच्या पॉझिटिव्ह मध्ये पण मी खूप निगेटिव्ह वागलोय आहे खरं <laughs> तर ते ते वागता वागताच मला असं वाटायला लागलं की खरं तर यात मजा आहे मजा जास्त इथे येते शाहरुख खान सापडलाय तुला डर मधला साधारणतः पण हो म्हणजे प्रयत्न तेच असतील पण ऍक्च्युली म्हणजे रंग माझा वेगळा करताना जे त्याच्या पा, सेकंड पार्ट नाही म्हणजे लीप नंतर जी शेड होती निगेटिव्ह ती करायला खरोखर मला जास्त मजा आलेली कारण पहिली तीन वर्ष साधा समजूतदार सोजवळ मुलगा करून बोर झालं होतं असं नाही म्हणणार मी सर नाही बोर नव्हतं झालं पण पण खरंच पुढे जी वेगळी एक शेड करायला मिळाली त्याच्यात जास्त मजा आली आणि आता इथे पूर्ण वेळ तेच करायचं आहे याची उत्सुकता आहे आणि हेच करायचं होतं आणि ती संधी दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार पुन्हा एकदा क्या मला वाटतं कलाकाराला स्वतःला पण पडताळून बघायची ही एक संधी असते जेव्हा वेगवेगळ्या शेड्स करायला मिळतात आणि तशी तुला माणूस म्हणून पण ती संधी असते की आपल्याला खरंच हे आवडते म्हणजे आपण असेच आहोत नाही होत काय असं ते प्रेक्षक ठरवतात ते प्रेक्षक ठरवते